नमस्कार मंडळी, चला बनवूयात मस्त चमचमीत अशी वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी. वाटाणे सोलून घ्यायचे आहेत, बटाटे चिरून घ्यायचे आहेत आणि फ्लावर देखील मोठे मोठे चिरून घ्यायचे आहेत. या सगळ्या भाज्या आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेऊयात. भाज्या बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे भाज्यांचा कलर अजिबात बदलत नाही. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटे मोठ्या आचेवरती असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि यामधल्या सगळ्या भाज्या आपल्याला गाळून घ्यायच्या आहेत. गाळून घेतलेल्या भाज्या अशाच नितळत ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं. त्याचसोबत 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती कांदे छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतला की 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आणि हे देखील छान परतवून घ्यायचे आहेत. टोमॅटो शिजूसपर्यंत एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरमध्ये छान याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे टोमॅटो देखील छान असे शिजलेले आहेत. बनवलेली पेस्ट यामध्ये टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. छान पेस्ट परतली, मसाला परतला की यामध्ये कांदा लसूण चटणी 2 चमचे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची. त्याचसोबत मसाले करपू नयेत म्हणून अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि छान मसाल्यांना तेल सुटूसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर उकळून घेतलेल्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यासोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मसाल्यामध्ये मध्यम आचेवरती भाज्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत, वरखाली परतवून घ्यायच्या आहेत आणि झाकून मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटे अशाच शिजवून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. तुम्हाला जर अशीच सुकी भाजी हवी असेल तर अशीच खायला घेऊ शकता किंवा तुम्हाला जर यामध्ये थोडंसं पाणी हवं असेल तर इथं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मला थोडीशी रस्सेदार भाजी बनवायची होती, याकरिता यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. शक्यतो भाजी शिजवताना गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरल्याने भाजीची चव बिघडते. आता मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे शिजवल्यानंतर मस्त अशी चमचमीत बटाटा, फ्लावर आणि वाटाण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. मला फार कमेंट्स होते इंस्टाग्रामवरती की या पद्धतीची भाजी बनवून दाखवा, तर मी ही recipe शेअर केलेली आहे. तुम्ही या बनवलेल्या रेसिपीचे फोटोज मला इंस्टाग्रामवरती शेअर करू शकता. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुऱ्यांसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत अगदी भन्नाट चवीची ही भाजी लागते. नक्कीच एकदा सोप्या पद्धतीने ही भाजी बनवून पहा. धन्यवाद.